बाभुळगाव बंद, मुख्याधिकारी विरोधात संताप, संघर्ष समितीचा पुढाकार. नगरपंचायत अंतर्गत कर दरवाढ प्रक्रिया सुरू असून वाढलेल्या कराच्या विरोधात संघर्ष समितीने शुक्रवारी रोजी बाभुळगावात बंद पाळण्यात आला. संघर्ष समितीच्या दोन सदस्यावर दाखल खोटे गुन्हे मागे घेण्यात यावे, खोटी तक्रार दाखल करण्याच्या कारणावरून मुख्याधिकाऱ्यांविरोधात संताप व्यक्त करण्यात आला. दरम्यान याबाबत कारवाई करण्यात यावी या मागणीचे निवेदन नायब तहसीलदार दिलीप बदकी यांच्यामार्फत जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदन देण्यात आले. बाभुळगाव नगरपंचायत सभागृहात कर आकारणी संदर्भात दिनांक 23 डिसेंबर रोजी मंगळवारी रोजी सुनावणी ठेवण्यात आली होती. सुनावणी दरम्यान नगरपंचायत मुख्याधिकारी यांच्याकडून समाधानकारक उत्तर न मिळाल्याने उपस्थितांकडून संताप व्यक्त करण्यात आला. जोपर्यंत आम्हाला अगोदर केलेल्या हरकतीवर उत्तर मिळत नाही, तोपर्यंत आम्ही येथून हटणार नाही. यातूनच काही काळ सभागृहात गोंधळाची स्थिती निर्माण झाली होती. यानंतर मुख्याधिकाऱ्यांनी थेट पोलीस स्टेशन गाठून संघर्ष समितीच्या दोन सदस्यांविरोधात तक्रार दाखल केली. तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला. हा दाखल केलेला गुन्हा खोट्या स्वरूपाचा असून तो रद्द करण्यात यावा या मागणीसाठी संघर्ष समितीने बाभुळगाव बंद केले. संबंधित मुख्याधिकारी यांच्या विरोधात कारवाई करण्यात यावी, त्यांची बदली करण्यात यावी या मागणीसाठी तहसील कचेरीवर आंदोलकांनी मोर्चा काढला. या मोर्चात बाळासाहेब गौरकार, अनिकेत पोहकार, अभय तातेड, चंद्रशेखर परसाके, सचिन माटोडे, रवी काळे, सचिन इंगोले, मंगला चन्ने, प्रशांत मेघे, चंदू अडेकर, जावेद टेलर, प्रेमचंद छल्लानी, प्रदीप बेलसरे, सोनू शर्मा, नरेश सातपुते यांच्यासह शेकडो आंदोलनकर्ते सहभागी झाले होते. प्रतिनिधी सय्यद मतीन, यवतमाळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.